आशा व गटप्रवर्तक कर्मचारी युनियन CITU Nagpur जिल्ह्याच्या शहरी आशांनी नागपूर महानगरपालिकेच्या 19 सप्टेंबर रोजी थकीत मानधन व KT नगरमधील प्रताडित करणाऱ्या मेडिकल ऑफिसर यांची तात्काळ बदली करा या विषयाला घेऊन घेराव केला. पोलीसवाल्यांच्या बळजबरीला आणि ताकीदीला न जुमानता आशा वर्कर या शेकडोच्या संख्येमध्ये महानगरपालिकेच्या पोर्चमध्ये बसून राहिल्या. शेवटी आयुक्त यांनी चर्चेकरता बोलावले असता त्यांच्याबरोबर चर्चा केल्यानंतर महानगरपालिकेसमोरील बगीच्यामध्ये एक मीटिंग घेण्यात आली.
हा व्हिडिओ पण टाक. अरे देवा, इथं काही नाही.
त्यावेळेस जिल्हाध्यक्ष Rajendra Sathe यांनी आशा वर्कर यांना संबोधन करताना काय
हाय हाय करा.
त्या शहरातील आशा वर्करचं मी अभिनंदन करतो. तुम्ही फार अडचणीत आहात, तुम्ही अडचणीत आहात म्हणून आम्ही अडचणीत आहोत. बरोबर आहे का नाही? इथे तुम्ही महानगरपालिकेला आलेले आहात. कित्येक आशा रडतात, बोलतात, सांगतात, सर काय करायचं काय करायचं. लागोपाठ CITU तर्फे आमचे काही ना काही प्रयत्न चालूच राहतात. 9 तारखेचा मोर्चा झाला, मुख्यमंत्र्याला पत्र दिलं. आज परत मुख्यमंत्र्याला पत्र देऊन मी आलो आहो. आशा पठाण मॅडमला आता पत्र देऊन मी आलेलो आहो. आज सकाळी मी आमदार, मध्य नागपूरचे आमदार प्रवीण दटके यांना परस्पर भेटलो. त्यानंतर मोहन मते यांच्या घरी जाऊन त्यांना परस्पर भेटलो. अभिजित वंजारी यांच्या घरी जाऊन मी परस्पर त्यांना भेटलो. विकास ठाकरे यांच्या घरी जाऊन मी परस्पर भेटलो. त्याचबरोबर मुख्यमंत्री कार्यालय इथे गेलो. त्यानंतर नितीन राऊत यांच्याकडे जाऊन त्यांना परस्पर मी आज परत पत्र दिलेले आहे. 9 तारखेचं पत्र दिलं, स्पेशल आजचं पत्र तयार करून तेही दिलेलं आहे. 9 तारखेला मी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं. याच्या आधी कोणकोणत्या तारखेला किती पत्र दिले, महसूल मंत्री बावनकुळे यांना किती किती पत्र दिले, त्यांनी काय काय म्हटलं, त्या सर्व पत्रामध्ये उल्लेख आपण केलेला आहे. सरकारची आपल्याला घेराबंदी करावी लागेल.
आणि जेव्हापर्यंत सरकारची आपण घेराबंदी करणार नाही तेव्हापर्यंत सरकार अशीच मनमोकळीपणाने वागत राहील. लाडक्या बहिणी म्हणून खूप पैसे देऊ पैसे देऊ वाटप केले, निवडून आले. कोणत्या लाडक्या बहिणीला कोणत्या काय माहिती त्यांना स्वतःला माहिती नाहीये. तशी गत आमच्या आशांची होऊ नये. आपण महानगरपालिकेला आपण इथे आलेलो आहोत, फक्त शहरी आशा आलेल्या आहेत. जिल्हा स्तरावर आपण त्या दिवशी मोर्चा केला. नागपूर जिल्हा आणि भंडारा जिल्ह्याच्या सर्व आशा वर्कर होत्या. नागपूर शहराला पूर्ण दणाणून सोडलेला आहे. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रामध्ये मोठ्या बातम्या आल्या, मुंबईपर्यंत दिल्लीपर्यंत खबर गेलेली आहे. या सर्व लोकांना भेटल्यानंतर मी आता सफाई कर्मचारी आयोगाचे राज्याचे अध्यक्ष त्यांच्या दर्जा राज्यमंत्र्याचे आहे. आता रविभवन येथे त्यांच्या बंगल्यावर भेटून आलो. तिथे तेलंगखेडीच्या सर्व आशा वर्कर होत्या, सर्व आशा वर्करला बोलावलं होतं, त्यांच्याबरोबर चर्चा झाली. पोलीसवाल्यांनी आता धमकी दिली होती, माझ्यावर फोनवर बोलले, न सांगता तुमच्या एवढ्या आशा वर्कर आले सर्व केस लावतो, म्हणून तुम्ही केस लावा पाहून घेऊ. आमच्या घरी तसे उपाशी मरूनच राहिल्या, लेकराबाळांना मारूनच राहिल्या, तर तुम्ही तिथं आम्हाला जेवण द्यावं ना, मी येऊन जातो तुमच्या जेलमध्ये, असं बोललो मी.
हो. नाही. नाही, बरोबर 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 बोलले.
दाखोरे साहेबांच्या समोरच मी बोललो, त्यांच्या समोर बसलो होतो. दाखोरे साहेब पहा म्हणून असं धमक्या देतात, एक तर मानधन देत नाही ना धमक्या देतात, तुम्ही चिंता नका करू म्हणते. मी कमिशनर साहेबांना आता फोन लावतो ना, कमिशनर साहेबांबरोबर बोलतो. आणि त्यांनी तुरंत माझ्यासमोर कमिशनर साहेबांना फोन लावला आणि कमिशनर साहेबांवर बोलले. त्यांनी मला सांगितलं पत्र देण्याकरता मी तुरंत पत्र तयार केलं, नेगीच्या मोबाईलवर पाठवलं, म्हणून प्रिंट काढून त्यांना ते मी इकडे आहो. प्रिंट द्यायला गेली, पोलीसवाल्यांनी पत्र घेतलेलं नाही. तर पत्र घेऊन करणार काय होते ते? आज आम्ही तुम्हाला कोणालाही बोलावलेलं नाहीये, तुम्ही सर्व आशा वर्कर दुःखी आहात, त्यामुळे तुम्ही आल्या, आम्हाला तुम्ही सूचना दिली, आमच्या आशा वर्कर एवढ्या मोठ्या संख्येने आल्या म्हणून प्रीती मॅडमला माहीत पडल्याबरोबर प्रीती मॅडम धावत धावत आल्या. पत्र आम्ही तयार केलं, पत्र आयुक्त साहेबांना दिलं, परंतु आयुक्त साहेबांनी सकारात्मक उत्तर तुम्हाला नाही दिलं असं मला कळलं. बरोबर आहे का नाही? तसं केंद्राचा जो निधी आलेला नाहीये आणि केंद्राचा निधी आलेला नाहीये, राज्य सरकार सुद्धा सकारात्मक भूमिका घेत नाही, त्या गोष्टी आयुक्ताच्या हाती नाहीये. मला आता माहिती मिळाली आहे की राज्याच्या आयुक्ताने, महानगरपालिकेच्या आयुक्तांनी हा प्रश्न विचारला होता जेव्हा मागच्या वेळी आम्ही घेराव केला होता, तर ते पत्र दिलं होतं तुम्ही महानगरपालिकेच्या निधीतून द्या, तर त्यांनी तो प्रश्न केला होता. असं आता माहीत पडलं की राज्याच्या आयुक्तांनी म्हटलं की तुम्ही तुमच्या निधीतून अगर दिलं तर आम्ही तुम्हाला तुमचा फंड वापस देऊ शकणार नाही, ते तुम्ही आपल्या रिपोर्ट देत असाल तर तुम्ही बघा. ही परिस्थिती आहे. 29 तारखेला परत आपलं शिष्टमंडळ नागपूरवरून मुंबईला राज्याच्या आयुक्ताला भेटणार आहे, राज्याचे मुख्यमंत्री यांना भेटणार आहे मुंबईला जाऊन मंत्रालयामध्ये. आपले प्रयत्न सतत चालू राहतील, सतत पत्रव्यवहार चालू आहे. नागपूरच्या आशा वर्करच्या.
आहेत त्या फक्त CITUच्या आहेत. त्यांना आणि इतर आशा वर्करला सुद्धा शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळावा, किमान वेतन मिळावे, रिटायरमेंट नंतर ग्रॅज्युटी मिळावी, वयाची मर्यादा संपावी, त्याचबरोबर गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यामध्ये समावेशन करावे, त्याचबरोबर तुम्हाला प्रसूती रजा ही 6 महिन्याची मिळावी, वार्षिक रजा हे 15 दिवसाच्या मिळाव्या, पेन्शन मिळावे. या सर्व गोष्टीला घेऊन आपण मागच्या आठवड्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये एक याचिका दाखल केलेली आहे. त्याचे पण निकाल लवकरात लवकर लागेल. आपल्या वतीने त्याकरता प्रयत्न करत आहे. आता प्रश्न हा आहे, तुमच्याकडे मानणं नाही, कामाचा ताण आहे, कोणाला घाबरायचं कारण नाही, कोणाला घाबरू नका. तुमची CITU संघटना तुमच्या पाठीशी आहे, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. जेवढा जनता तेवढाच काम करायचं, कोणाच्या दबावाला बळी पडू नये. आता मला एक खबर मिळालेली आहे, केटी नगरची आशांना प्रताडित करणारी मेडिकल ऑफिसर हिंगाबाई टाकळीच्या, आपल्या हिंगाबाई टाकळी होता, हजारी बाहेरच्या आशा वर्करला कॅम्प करता बोलवणार आहे.
हजारीपहाड.
हजारी बाहेरच्या कोणी आशा वर्कर यांनी कॅम्प करता जाऊ नये. आपली मागणी एकच आहे, 3-4 वर्षापासून लागोपाठ आशांना प्रताडित करत राहिल्या, आशा सहन करत राहिल्या, पण बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे, बाबासाहेबांनी एकच गोष्ट म्हटलेली आहे, अत्याचार करणाऱ्यापेक्षा अत्याचार सहन करणारा काय राहते, गुन्हेगार राहते. एक दिवस तो बंड करून उठेल, तसं केटी नगरच्या आशा वर्कर 3-4 वर्षानंतर बंड करून उठलेले आहे. एक महिना एक दिवस झालेला आहे. मागच्या महिन्याच्या 18 तारखेपासून त्या काम बंद आंदोलन करत आहे आणि आज 19 तारीख आहे, एक दिवस जास्त झालेले आहे. काम बंद म्हणजे बंद. जेव्हापर्यंत केटी नगरची मेडिकल ऑफिसरची बदली होणार नाही त्यापर्यंत काम करणार नाही. संपूर्ण नागपूरच्या आशा वर्कर त्यांच्या पाठीशी आहे. महानगरपालिकेच्या इमारतीसमोर उभं राहून मी आता सांगतो, महानगरपालिकेच्या आयुक्तांना सांगतो, केटी नगरच्या मेडिकल ऑफिसरची 30 तारखेपर्यंत जर बदली नाही झाली ना, आमच्या आशा वर्करचे थकीत मानधन 30 तारखेपर्यंत नाही आले, संपूर्ण नागपूरच्या आशा वर्कर 1 ऑक्टोबर पासून बेमुदत संपावर जाणार म्हणजे जाणार. आणि उद्या आम्ही आयुक्तांना नोटीस देणार, संपाच्या नोटीस उद्या आयुक्तांना देणार. आम्ही फक्त 30 तारखेपर्यंत सहन करू, त्याच्यानंतर आम्ही सहन करणार नाही. या गोष्टी सर्वांनी लक्षात ठेवा. आणि 1 तारखेला, 1 तारखेपासून काम बंद म्हणजे काम बंद.
दीक्षाभूमीवर सेवेसाठी बोलावलं, इतर कुठे सेवेसाठी बोलावलं, एकही आशा वर्कर कुठली सेवा देणार नाही, देणार नाही. बालमृत्यू झाला तरी चालेल, मातृमृत्यू झाला तरी चालेल, पण सेवा देणार नाही. आधी आमच्या कामाचा मोबदला द्या, त्यानंतर कामाबद्दल बोला. ही भूमिका आपल्याला इथून घ्यायची आहे. एवढंच मी तुमच्या समोर सांगतो आणि मी आपली रजा घेतो. आपल्याला 1 तारखेपासून काम बंद करायचे आहे आणि जेव्हापर्यंत आपलं मानधन आपल्या पदरी पडत नाही तेव्हापर्यंत आपल्याला हे काम बंद ठेवायचे आहे. धन्यवाद.
आणि जे शिबिर आहे, शिबिराला कोणी जाऊ नका.